हाय माझ्या युट्यूब परिवारांना सगळ्यांना. का पण माझी पोरं कुठे गेले ही दिसत नाही बघा. कसे आहेत सगळे? झालं का तुमचं जेवण वगैरे झालंय का? झालंच असं, कारण माझं झालंय म्हणून मला वाटलं की तुमचं पण झालंय का. पण आज सुट्टी रविवार, चिल्लर पार्टी पण कुठे गेली काय माहिती आता. लय वेळचा झालं दिसतं ना, म्हणलं चला बघावं. तिकडं दिसतात वाटतं रानात. चला त्या त्या झाडाच्या आड आहे ती काय करते ते आपण बघू. तर चला आज काय पाऊस पाणी नाही, सुट्टी पण आहे. तर आज सुट्टी आहे म्हणून काय करतात आपण बघू. चला ऐक बघा आता ह्यांचं काय चाललंय बघूच आपण. भांडणं करते ती का काय करते, काय चाललंय?
गवत काढतोय.
जा जेवण केलं का नाही?
केलं.
मालकीन बाई नेहरी आणा, चहा पाणी नेहरी काहीतरी.
काय ना आता वाजलेत किती?
का बाजार आम्ही काम करतोय तुमच्या इकडं,
होय
आणा जरा काहीतरी थंड गारठ्याचं काहीतरी. अरे की
मग पगारीचं काय नियोजन आहे? पगारीचं
पगारीचं द्या तुम्हाला काय वाटेल ते.
बारके तुझं काय आहे पगारीचं?
पैसे
अगं ती पगार म्हणजे पैसेच ग. अय तुझं काय नियोजन?
मला दे पन्नास रुपये.
एवढं एवढं असतात का? का तसं
मला शंभर रुपये. मला हजार रुपये.
हाजरी का?
हा. अय मम्मी,
का एवढं सगळं एवढं हे सगळं झाल्यावर?
अय मम्मा, पन्नास लय म्हणते, शंभर दे.
हा तो
काय टाइमपास आपलं काहीतरी बसल्या बसल्या.
अय मामा तुला किती पाहिजे?
आम्हाला नको बाया काय.
का र
आम्हाला पण नको काय. आम्हाला पण
गरीब आहे ना आपण, गरीब
हम्म
आम्हाला पण नको काय.
का तुम्हाला का नको? आता तर म्हणलं की दे दी दी म्हणून.
आम्हाला काहीच नको उगं म्हणलं.
बाबा म्हणलं पोरं कुठं गेल्यात, पोरं कुठं गेल्यात. हा मी काम करू सर तुमचं ही चाललंय वय.
बघ बाबा, आम्ही किती काढले हो.
आम्हाला काम धंदा कुठे आहे तेव्हा? तुम्हाला आहे पण आम्हाला कुठे?
आम्ही काय ते करू.
आमचं
काय तर बघा आता ह्यांनी सकाळपासनं म्हणजे सकाळपासनं या किती पाच सहा सऱ्या काढल्यात.
तिकडं पण आहे हा.
कुठं कुठं वर नारळाकडे बी काढले का?
तिकडं वर नारळाकडं. मग
बाई लेकर आहेत का काय?
तिकडं मी एकट्यानेच काढलेलं, मी मामा.
ह्याला म्हणतात शेतकऱ्याची.
मुलं
हा हा हो बारके कुठून
घरून.
<laughs> माहित आहे की तुम्हाला मी. मामा कसं आहे कामगार?
खोटं बोलायचं नाही.
एक कामगार असं गोळा करताना काढून जरा.
कसं गोळा करताना
हम्म.
पण हे किती निघलंय मामा हो का? वाटतंय काही लेकरांनी काढलं असं?
हां हां
हा, आणि मग ह्यांच्या हाजरीचं काय नियोजन आहे? दीदी तर म्हणते मला हजार रुपये द्या.
होय होय, देव की शेंगा काढल्यावर.
हा, मग ह्या भुईमुगात शेंगा का?
हां.
बघा आता हे भुईमुग किती दाट आलाय आणि आता ह्यातलं गवत काढलंय. हे असलं गवत होतं बघा हो का, असलं दाट, आणि ही लेकरांनी काढलंय. ही दिसलं का? मामानी आणि मामाच्या भाच्यांनी दोन दिवसात एवढं रान रिकामं केलंय. माझं घरकाम होऊस तर
दोनच दिवसात.
किती दोन दिवसात
दोनच. अगं मम्मी, एवढं नाही, अगदी एवढा अजून तुकडा आहे.
केवढं आता एवढं सगळं काढणार का तुम्ही?
मग आता
मग आता होय तेवढं काढायचं सहा वाजूस तर.
सहा वाजता तर
उद्या आलं की सगळंच क्लिअर होत.
दहा वाजूस तर.
दहा रात्रीच्या, आणि अंधार पडल्यावर कसं ग?
अरे ते काय काढायची?
आता बघ मम्मी, उद्या परवा तर हे सगळं होऊन.
आणि शाळा
शाळा तिथं आहे.
कुठं कुठं आहे शाळा? नाही शाळा तिथं आहे र, पण ही होय का तिथे? आणि शाळेचं काम सोडून ही काय चालू आहे तुझं?
अगं आम- आम्हाला सुट्टी आहे म्हणून आम्ही करतो. सुट्टी आहे आज आम्हाला.
हा, अभ्यास बी झाला आमचा.
सुट्टी आहे आज आम्हाला, माझ्या मागं ना काय बाळांनो. हाय
मग येडा म्हणल्यावर माझं पोरग कोण झालं का तुला येडा?
येडा.
हो काय असली कॉमेडी असली झालं काय तुला गाढवाच्या लागणार
आणि ते वाऱ्याचं काय ग? वारा वारा
नाही.
बारा झारा तुला बाय बारा.
मग तू बस गावडत होत. काय ग मामा?
तुम्ही आशीर्वाद दिला तर देव, नाहीतर भूत.
बसा गड बसा गाडवत.
मग बसा गाढव दूत. आणि बारके तुला आर्मी बनायचं आणि हे असं कसं ग?
मग आर्मीला काय खायला लागत नाही का?
अगं अगं मम्मी, ओके आपलं झालं ना काम, मग आप- आपण आज बी बनायचो, आता केव्हा बनायचो तेव्हा?
आता नसतंय काय बनायचं?
आता नसतंय बनत,
मग कवा बनतंय
मामा, मी तर दिल्लीला जाणार पुढच्या वर्षी.
मोठं झालं.
दिल्ली
का?
दिल्ली, मुंबई, कोलकाता.
आर्मी बनवून दिल्ली.
या या
दिल्लीच्या तिकडं गुजरात वापीच्या पुढं आहे का पाकिस्तान, त्याच्या पुढे जायचं मला. मग भारत देश येतोय गुजरात वापी.
गुजरात कोण? गुजरात वापी होय,
हा नाही आता का ते काकाच कामाला गुजरात.
बाउंड्रीवर
हा, बाउंड्रीवर ना तिकडे जाणार चाळीस किलोमीटर.
बाई, बाउंड्रीपास ना बाय लईच काम चाललंय की.
हा, मग त्या पाकिस्तान येतोय तिथनं पन्नास किलोमीटर जाणार, मग येतो आपला भारत देश.
होय
कोण आहे ग?
होय.
इंग्रज जात आहे.
अयो आता खवळ
नाही खबर.
काय नाही.
पालक सांभाळा, भुईमुग सांभाळा, तांदूळ सांभाळा.
पे पालक बिलक सांभाळ, भुईमुग पण सांभाळ.
समोर आम्ही गव्या.
सकाळी भाजी खाल्ली तांदूळ.
तुम्ही सांग.
ओ दमलाव काय? ती बाई माग राहिली का पुढे गेली नेमकं? ती बाई होय हो
पुढे गेली. माझी दुसरी लाईन चालू.
दुसरी आहे का? अ तुमच्या हाजरी कमी करू काय मग?
नको.
मग आ काय करू मग?
कंटाळा आला.
कटाळा आला लय लवकर तुम्हाला कटाळा येते हो.
ओ मी करतो माझ्या हाजरी वाढवा.
तुमचं शाळेचं नको का? शाळा बिळा सोडून द्या,
जायचंय मग आल्या आल्या कमी ते जरा करायचं.
जायचंय का? होय
मी आधी अभ्यासच काढ.
शाळेतच करून या.
सुट्टी आहे म्हणून काम करायला लागला होय. बाई माझी लेकर
घरचं काम केलंच पाहिजे, घरच्या कामाची पण सवय पाहिजे.
हाय की नाही?
आर्मी आहे म्हणून काय आर्मीला काय तिथं खाया फुकट बनवायला लावत्या, झाडून काढायला लावत्या, भांडे घासायला लावत्यात. आर्मी मध्ये बनणं काय सोपं आहे का एवढं?
मग
पीठ मळायला लावत्यात, कांदा टमाटर कोथिंबीर सगळं मसाल्याचं करायला लावत्यात.
हा थोडे जण कामाला गेली की थोड्यांनी स्वयंपाक करायचा.
तिथं काय हा, काही जण प्रॅक्टिस घेतात, काही जण स्वयंपाक, काही टीम निवडलेली राहते त्यांची.
हा
एवढे जण आज स्वयंपाक करणार, एवढे जण दुपारचा स्वयंपाक करणार, एवढे जण नाश्त्याची तयारी.
रोज बदली होत असते की, रोज बदली होत असते
हा हा, मग सगळं निवडूनच दिलेलं असतं टीम नुसार.
होय ना? तुला स्वयंपाक पण शिकायचा आहे, रानातलं पण शिकायचं आहे आणि शाळा पण
करायला लागतंय.
सगळं शिकायचं.
शिकायचं.
सगळं येत तुम्हाला सगळे.
संगमवाडीला काम चालू होतं ना तिथं
हम्म.
अय हो काय आयच म्हणते मम्मी, मला जर स्वयंपाक करायला लावला तर मी भात टाकणार,
तिथलीच लोक स्वयंपाक बनवायला, बाहेरचं कुणीच नाही.
फक्त
भाजी आणि एकीकडे भाजी करणार.
बस स्वयंपाक नसून येत की मग गावात काढायला लावतात, बाहेरची साफसफाई करायला लावतात,
आर्मीला पण काम असत बाळा.
कांदा टमाटर कापायला लावतात, सगळं आपापलं करायला लागतं.
हम्म
तिथं काय फुकट थोडी देतात. जेव्हा तू पास होशील शंभर टक्के तेव्हा मग तुला फ्री मध्ये सगळं.
हम्म
गावाकडे येणार, सत्कार होणार.
पेपर मध्ये पास झाले.
पेपरमध्ये पास झाले आणि गावतात राहिली की माग. बाई लेकरांनी माझ्या किती काढल्या का आताशी भुईमुग दिसायला लागलाय. आणि त्या पलीकडमध्ये पण आहे भुईमुग, पण ती काय दिसत नाही.
आता ते मोठं आहे गावात म्हणलं आधी बारीक बारीक काढून घ्यावं शेजारचं.
हम्म तर आपण बघू आता ह्याच्यात माळवं लावून काहीतरी भाजी पाला आपल्या आपल्याला खायला.
मामी सकाळ सकाळ ते कड का कड
बरोबर आहे.
तिकडून कडापासून इथपर्यंत काढ.
काय
ही राहील.
काय ते
बाई
भुईमुग काढलाय
नाही नाही गवत गवत खातात.
आणि तू सुट्टी आहे म्हणून कामाला आली. तुला आवडतं शेतात काम कराय? शाळा पण शिकणार आणि शेतात पण काम करणार का? हम्म बरं बरं.
काम करायला लागतं यार. त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं, झटकून टाकायचं असं उपटायचं आणि झटकून टाकायचं.
हाय, या गवत काढायला.
होय, तुम्ही काढा आधी.
डायरेक्ट मातीत.
गवत काढतोय आम्ही.
बुडात उपटायचं आणि झटकायचं.
ह्याच्यात ना भाजीपाला लावला ना, मग मोठं झाल्यावर तुम्हाला दाखवतो.
काय दाखवतो? मारतो काय आम्हाला?
अगं भाजीपाला दाखवतो म्हणते.
होय, बघ इकडं.
हा.
भाई लय दमलं ग माझं बाळ.
आणि आम्ही राहिलो का तसं?
तुमचं काय नियोजन आहे?
आम्ही इथं किती काढलं, मी तिकडलं काढलं, इथलं काढलं.
आणि ही कोण काढाय? हां, ही मामाने काढलाय का? आणि ही काय रे?
कोणतं गिनी गोल
ही गिनी गोल. आणि तुला काय माहिती गिनी गोल?
आता ते दिसतंय.
शेतकऱ्याचा मुलगा आहे भाई, गिनी कोण माहित नसणार आहे.
पण बघ की कधी सुद्धा लेकरांनी माझ्या शेतात कामं केली नाही.
शेतकऱ्याचं आहे.
ती जिथं मोठं होईन तिथं कळण आहे की नाही दाद्या?
अगं माहित नाही बाई, एकट्याने मी फळ उघडलेलं तिथं जाऊन.
खळ र ते फळ, ज्वारीचं खळ आहे की नाही?
हा खळ. <laughs> हा
मग माझं पोरं मोठं झालं की आता हाताखाली आलं की माझ्या, आता नाही टेन्शन आपलं, आहे की नाही रे? आहे की नाही दाद्या?
मी झाली का तरी?
काय काय
आम्हाला म्हणत सुद्धा नाही. मोठं झाली.
काय का ग, ती नाही बाई मोठी झाली.
तू बारकी झाली का चिमणी म्हणी?
मम्मा,
तू ही खेळायचं वय आहे तुझं, चिमणी उड कावळा उड असलं नाही का?
अ, मम्मी मम्मी, अगं एवढं वर्ष होऊ दे की पाचवी सहावीला पप्पा दुक पप्पाला दुकानच खोलायला लावतो आणि मग रविवार शनिवार रविवार तिथं जाणार मग.
<laughs> हां म्हणजे शनिवार रविवार तुझं दुकान उघडं का?
हा रात्रभर तिथं पप्पा,
होय. हां, दिवसभर?
दिवसभर मी शनिवार रविवार नुसतं.
होय.
अगं मामा, किती काढले आम्ही.
हे ना, हं, माझ्या बाळाने लय काढलंय की. दमली का माय?
हम्म.
शनिवार रविवार जाणार आणि सुट्टीच्या टायमात जाणार का फक्त?
हा
हं, हं. बरं.
आणि मी काय असं तसं नाही करणार,
आम्हाला पण शनिवार रविवार.
हं.
तिथं सगळं ठेवणार,
हं, बरं बरं.
मटन चिकन मास खेकडं
हे तसलं <laughs> म्हणजे डायरेक्ट ढाबा म्हण की.
डायरेक्ट ढाबा.
बरं बरं.
ए मामा, झालं आता दोनच राहिले.
हां, कधी या?
यावं यावंच लागतंय आदर्श हॉटेलवर.
हॉटेल टाकणार आणि आर्मीत कधी जाणार?
हा हॉटेलात टाकणार.
किती भेटले इकडे इकडे तिकडे पाच झाले.
तिकडं सुट्टी भेटल्यावर येते मग मी एखाद्या दिवशी.
आणि तोपर्यंत बंदच का हॉटेल?
कशाला काय दुसरं ठेवायचं तवर.
कामाला?
हा
अरे वा, पोरग माझं लईच मोठं होणार मग, आहे की नाही नंतर? माझं बाळ लय हुशार आहे. तुला काय झालं असं वाकड तोंड करायला?
अगं, मला म्हणतच नाही.
काय तुला म्हणत ना
काय
असं म्हणत नाही बाळ हुशार. तू तर मा अगं बाळा, तू इथं किती कष्ट केलं तर तुला तिकडं जावंच लागतंय की. तू मोठी झाल्यावर बाउंड्रीवर जायचं ना तुला मग.
अगं मम्मा, मी काय करणार, मोठं झालं मग कामाला लागलं, मग इकडं मी हॉटेल खोललं, मग ढाबा खोलला की मग तिथलं पैसे येणार आणि तिथं काय पप्पाला पण पप्पाला पण ठेवणार.
हां. बर बर.
पप्पा कामाला करते आणि पैसे पण घेते.
बर.
तुम्हाला इकडं पैसे, मी तिकडं.
बर.
मी मोठी झाला मला आर्मी जाणार.
तू होय. हां, आलमी तर आधी आर्मी नीट म्हणायला शिकी, आलमी जाणार.
अगं मामा, मी तर ना गुजरात वापीला जाणार, गुजरात वापीच्या पुढं.
बरं बरं.
अ, तर इथं माळव लावलं लावलं ना.
हां. काय लावायचंय?
माळव
हां.
माव.
लावल्यावर बघू मग, तोपर्यंत बाय.
काय?
बाय.
बरं बरं.